भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. तर सर्व भक्तांचं हार्दिक स्वागत आहे आजच्या आपल्या रामायण सिरीज मध्ये. आज थोडासा लेट झाला मला, <clears throat> थोडस त्याच्याबद्दल क्षमा करा. तर मागच्या आठवड्यात आपण इंद्रजितचा वध बघितला. रामायणाची रामायण सिरीज आपण बघतोय खरं तर ऍक्च्युली ते तेरा सेशन झाले, मला वाटतं हा चौदावा सेशन आहे आपला आणि शेवटचा असेल. तसं आणखी खूप मोठा आहे बरं का, परंतु रावणाचा वध केला तिथं आपण संपूया म्हणजे. तर रामायण आपण मागच्या <clears throat> मला वाटतं एक दोन महिन्यापासून, त्याच्या पण आधीपासून आपण श्रवण करतोय आणि नित्य श्रवण करतोय. अं भगवंतांची कथा जी आहे ती <clears throat> श्रवण करण्याला खूप महत्व आहे. असं सांगितलं की नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यम भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टकी. म्हणतात की नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यम भागवत सेवया. अभद्र जे आहे आपल्या अंतःकरणामध्ये, अभद्र म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, एकमेकांबद्दल जो तिरस्कार आहे, <clears throat> म्हणजे मनुष्य ज्या कारणामुळे जन्म आणि मृत्यू आपला डबल डबल होत आहे अनंत काळापासून, त्याचं मुख्य कारण आहे हे आपल्या हृदयामध्ये असलेले जे विकार आहेत, षडविकार, त्यामुळे आपलं परत परत येणं आणि जाणं होत आहे. तर ते जर संपवायचं असेल तर असं सांगितलं की नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यम भागवत सेवया. सतत सतत भगवत कथा, भागवतम, रामकथा, कृष्ण कथा जर श्रवण केली तर आपलं अभद्र नष्ट होतं सगळं अंतःकरणामधलं. आणि मग जो शुद्ध प्रेम आहे भगवंतांबद्दल त्याची अनुभूती आपल्याला हळूहळू यायला लागते. पण त्यासाठी एक प्रोसेस आहे, अं कथा सतत सतत श्रवण करणे. श्रवणाशिवाय पर्याय नाही ऍक्च्युली. श्रवण जोपर्यंत आपण करणार नाही, हे बघा, जोपर्यंत आपण श्रवण करत नाही ना प्रभूजी, अं तोपर्यंत कृष्ण कृष्णाबद्दल एक जे आकर्षण असायला पाहिजे प्रत्येक जीवाला. कारण आपण जे आहेत ना ते भगवंतांच्या अंश आहेत. मूळ मूळ स्वभाव जो आहे आपला तो आहे भगवान जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास. जीवाचा मूळ स्वभाव आहे भगवंतांचा नित्यदास <clears throat> असणे किंवा सेवा करणे. पण तो जो स्वभाव आहे ना प्रभूजी, सध्या तो त्या स्वभावावरती आपल्या धूळ बसलेले आहे. आणि मग ते जे कृष्ण प्रेम आहे ना ते कधी जागृत होईल माहितीये का? भगवंतांबद्दल ऐकण्यासाठी, सांगण्यासाठी उत्सुकता कधी निर्माण होईल? जर आपण श्रवण करत राहिलो अं भगवंतांबद्दल तर. तर मग जोपर्यंत श्रवण नाही ना करणार, जसं तुम्हाला एक उदाहरण सांगतो, खूप सुंदर उदाहरण आहे. तुम्ही जर भागवत वाचला असेल, भागवत भागवतामध्ये आहे ना ब्राह्मण पत्न्यां ब्राह्मण पत्न्यांची कथा आहे बघा, ब्राह्मण पत्नी. तर एक वेळेस काय झालं होतं, कृष्ण बलराम सगळे गोपसखा अं, गाय राखण्यासाठी गेले होते आणि भगवंतांच्या त्यांना जे मित्र होते भगवंतांचे मधुमंगल, श्रीरामा यांना भूक लागली. मग कृष्ण काय म्हणले त्यांना, जा म्हणे तिथं पलीकडच्या शेजारच्या गावामध्ये काही ब्राह्मण ब्राह्मण आहेत, त्यांना जाऊन तुम्ही कृष्ण आणि बलरामाले तर त्या ब्राह्मण ब्राह्मण जे होते ना ते यज्ञ करत बसले. खूप तर ब्राह्मण जे आहेत ते यज्ञ करत बसले आणि यज्ञामध्ये आहुती देत होते. तर भगवंतांचे मित्र आले, सगळे सखा आले, भगवंत आले आणि त्यांनी त्या ब्राह्मणांना विचारलं, मला कृष्ण जाणून बुजून नाव घेतो, कारण कृष्ण.